निरुद्ध होती तरणे रे. बाबा म्हणे, कुत्र्यानं मांजर धरली रे. कशाचा कशाला मेळ लागत नाही. पण अशी गायनाचार्य मंडळी मिळते ना, त्या दिवशी असं वाटतं की सकाळपर्यंत चालू द्या. पण मी जास्त कीर्तन करणार नाही, पण 1:30 वाजा लोक सोडणारही नाही. नाही का? उत्कृष्ट गायनाचार्य मंडळी आहे. नाहीतर मला आ करायची सवय आहे. परवाला आ करता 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 आ करायची सवय कीर्तनामध्ये. एक आजी बसेल होती कीर्तनामध्ये. आ करता करता आजीचं लक्ष गेलं, माझंही आजीकडे लक्ष गेलं. आजी रडायला लागली कीर्तनात. मी म्हटलं, मावशी, का रडते ग? आजी म्हणे, चालू दे रे म्हणे पोपट. <laughs> म्हटलं, झालं काय रडायला, सांग ना. आजी म्हणे, तुला सांगूच का? म्हटलं, सांग ना आजी. म्हटलं, बोल ना आजी. आजी म्हणे, बाबा तुला सांगूच का? म्हटलं, सांग. अरे म्हणे, काय? म्हणे, बाबा तुझा आवाज ऐकून मला माझ्या बोकड्याची आठवण झाली. म्हटलं, तो बोकड्या कशाले कीर्तनात घातला? आजी आणखी रडायला लागली. काय सांगू म्हणे महाराज. म्हटलं, आवर आजी, आवर जरा, नाही तर नासून मसाला एकच होऊन जाईल. म्हटलं, झालं काय आणखी सांग, कशी आठवण आली? तू बोकड्या कशाले कीर्तनात गाठला? म्हणे, बाबा परवा दिवशी माझा बोकड्या मेला. म्हटलं, का मेला? म्हणे, तोही तुझ्यासारखाच बोंबलत होता. अवघड आहे. लोक काय म्हणतील काही सांगता येत नाही. पण फार मोठी उपासना आहे. सुंदर श्रोते मंडळी आहे, एकापेक्षा एक प्रेक्षक आहे. असे प्रसन्न चेहरा पाहिजे परमार्थामध्ये, तरच परमार्थ आहे, नाही का? मन करा रे प्रसन्न, सकळ सिद्धीचे कारण. प्रसन्न चेहरा असला की उपासना होते. मन प्रसन्न, सकळ सिद्धीचे कारण. आणि काही काही तर असे असतात बसेल आमच्या पुढे, असं वाटतं की पुऱ्या भारताचं टेन्शन याच्यावर आलं. हो. काही काही तर आमच्या पुढे सिग्नल देता, जरासा टाइम झाला म्हणजे. काही काही जरासा जड टाइम झाला कीर्तनाचा, ओव्हरलोड झालं की आजीनं दिला सिग्नल. अवघड आहे. अरे कीर्तन, कीर्तन गेलं म्हणे खोक्यात. अवघड.
तुम्ही हसून घ्या, मी येतो थोडं बसून. हसलं पाहिजे माणूस, हसला पाहिजे. इथंच हसता येतं, इथंच नाचता येतं, इथंच टाळी वाजवता येते. घरी टाळी जमत नाही, नाचणंही जमत नाही. एकटाच जर कधी खोलीत बसला नाचत, झक्क नाचते. घरचे म्हणतात, "खरकला रे हा." आजी म्हणते, "बुडा बिघडला, बुडा बिघडला." म्हणे, "कुठं न्या?" म्हणे, "केरकरकडे, अकोला." तिकून आणला शॉट लावून, काही फायदा नाही. अरे इथं हाताने टाळी वाजवता येतं. कीर्तन म्हणजे काय? कीर्तनाचे नटनाचे नाशिले ते व्यवसाय प्राचित्राचे, जेथ नामचे नाही पापाचे ऐसे केले. पण देवाचं कीर्तन आवडत नाही. कीर्तनात बसले की जांभळी येते, झोप लागते. का? नामदेवराय बोलतात, कीर्तनी बैस.